माझ्या अगोदर आमच्या समीर नलावडेजींनी एकंदरीत ह्या कणकवली महोत्सवाचा प्रवास आणि ह्याच्या मागचा हेतू या दोन्ही विषय आपल्यासमोर मांडलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये महोत्सव आणि एकंदरीत या जिल्ह्यामध्ये महोत्सवाच्या माध्यमातून लोकांना या आनंदाचे क्षण देणं, पर्यटनाला चालना देणं, या सगळ्याची सुरुवात आमचे सगळ्यांचे नेते सन्मान्य राणे साहेबांनी केलेली आहे. आणि मग सिंधू महोत्सवाच्या माध्यमातून तो जो प्रवास सुरू झाला आणि त्या निमित्ताने आपल्या जिल्ह्यामध्ये विविध कलाकारांनी येणं, लोकांनी मोठ्यातल्या मोठ्या कलाकारांचा अनुभव घेणं आणि अशा पद्धतीचा महोत्सव नेमका कसा होतो ह्याचाही अनुभव घेणं हे आपल्या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे निश्चित पद्धतीने त्या त्या तालुक्याच्या जनतेमध्ये हे जे काही महोत्सवाचे 3-4 दिवस असतात त्याचं एक वेगळं उत्साहाचं वातावरण असतं. लोक आपल्या कुटुंबाबरोबर घड्याळाकडे न पाहता या महोत्सवाचा पूर्ण आनंद लुटताना आपल्याला या निमित्ताने दिसतात. हे जे काही कलाकार आमच्या समीरजी आणि सगळ्या सहकार्यांनी ते आपल्या समोर आणलेले आहेत, तेही आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये ज्यांना आपण फक्त टीव्हीवर पाहतो, ऐकतो, त्यांना आपण आपल्या कणकवलीमध्ये आपल्या नजरेसमोर आपल्याला बघायला मिळतं. बांधवांनो, ह्याच्या मागचा आमच्या सगळ्यांचा हेतू एवढाच आहे की या महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे क्षण यावे, आपल्या कुटुंबाबरोबर त्यांना वेगळं काहीतरी एकंदरीत आपल्याला अनुभव या निमित्ताने आम्हाला देता येईल का, या सगळ्या मागचा आमचा हा हेतू आणि आमचा प्रयत्न असतो. दरवर्षी आम्ही त्याच उत्साहाने, मला वाटतं 31 डिसेंबर संपला तर बरोबर समीर आणि आम्ही सगळेजण एकत्र बसून चर्चा करायला सुरुवात करतो, त्याच्या अगोदरच कदाचित. आणि मग बाबा ह्या वर्षी महोत्सवाला काय करायचं असं न चुकता आम्ही असंख्य वर्षापासून करत आलेलो आहे, मला वाटतं 2008 पासून. आणि आता या महोत्सवाला एक वेगळा ब्रँड तयार झालेला आहे. लोकांना माहिती आहे की जानेवारी आलं की बाबा कणकवली महोत्सव येणार आणि आमच्या सगळेच आमचे भारतीय जनता पक्षाचे आणि आमचे समीर नलावडेजींचे सगळे सहकारी काहीतरी आपल्यासाठी यावेळी नवीन आणणार, असे एक लोकांना सवय या महोत्सवाच्या निमित्ताने झालेली आहे. आणि जसं समीरने आपल्या भाषणामध्ये आपल्याला उल्लेख केला की ज्या कणकवलीला कणकवलीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही जेव्हा आपल्या समोर आलो, आपल्याला विनंती केली की राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला ह्या कणकवली शहराची आपण सत्ता द्या, आम्ही आपल्याला काहीतरी वेगळं करून दाखवू, कणकवलीचा चेहरा मोहरा बदलून दाखवू. ज्या ज्या इथे नागरिक म्हणून, मतदार म्हणून आपल्या ज्या ज्या अपेक्षा असतील त्या सगळ्या अपेक्षा आम्ही पूर्ण करून दाखवतो, हा शब्द आम्ही तुम्हाला त्या निमित्ताने दिला. आणि आज जेव्हा आपण आपल्या कणकवलीकडे पाहतो, आमच्या भाषणातून ऐकण्यापेक्षा, आम्ही काय बोलतो हे समजण्यापेक्षा कणकवलीच्या शहरामध्ये कोणी अगर फेरफटका मारला, मला विश्वास आहे की त्यांना एक गोष्टी निश्चित पद्धतीने कळेल की राणे साहेबांचे कार्यकर्ते दिलेला शब्द पाळतात, हा लोकांनाच अनुभवायला निमित्ताने भेटेल. आज आपल्या कणकवलीमध्ये तुम्ही रस्त्यांचं जाळं पहा, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल असेल, 24 म्हणजे 12 महिने येणारा धबधबा असेल, विविध गार्डन असतील, त्याच पद्धतीने एक चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पण आम्ही बांधतोय. सत्ता नसताना, कणकवलीचा आमदार नुसता असताना अगर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी करू शकलो, तर आता तर तुमचा आमदार हा कॅबिनेट मंत्री झालाय. आता विचार करा आपल्यासाठी काय काय आम्ही नाही करणार. या कणकवली ही आमची खरी ओळख आहे. राणे कुटुंब म्हटलं तर कणकवली, आणि म्हणून ह्या कणकवलीला एक दर्जेदार शहर बनवणं, ज्या कणकवलीमध्ये आम्ही राहतो, ज्या कणकवली आम्ही लहानाचे मोठे झालो, त्या कणकवलीला एक अन्य शहरांच्या तुलनेत आमच्या कणकवलीला दर्जेदार शहर बनवणं हे आमच्या सगळ्यांचं परम कर्तव्य आहे. आणि म्हणूनच खुर्चीवर बसल्या बसल्या मी आमच्या बंडू हरणेंना फोन केला. मला अधिवेशनामध्ये त्याच्यानंतर भेटायला आले आणि मग मी त्यांना विचारलं, आता हरणे साहेब, आता सांगा काय काय करायचं आहे. आता कुठल्याही मंत्र्याकडे जायची आपल्याला गरज नाही. आता सगळे ते सगळे अधिकारी हे आपल्या दालनामध्ये येतील अशी सोय झालेली आहे, म्हणून त्याची चिंता करू नका. आता फक्त नियोजन करायचं, फक्त निधीच्या योग्य पद्धतीने आपण काय कशी आपल्या कणकवली शहरामध्ये निधी आणू शकतो, कसे आमच्या कणकवलीमध्ये काय वेगळं करू शकतो, जे अन्य शहरांमध्ये कधीच जे आपण पाहिलं असेल ते अगर आपल्या कणकवलीमध्ये आणायचं असेल, तुम्ही फक्त मागण्याचं काम करायचं, मंत्रालयातून GR काढण्याचं काम हा तुमचा मंत्री करेल, हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने. आता काही मागे पडायचं गरज नाही, जास्त थांबायची पण गरज नाही.
फक्त आपल्याला जे काय नियोजनबद्ध काम जे असतं, कणकवली शहराच्या गरजा नेमकं काय आहेत, अन्य विकसित झालेल्या शहरांबरोबर आपण जेव्हा आपल्या कणकवलीची तुलना करू, आपण जेव्हा आपल्या कणकवलीला समोर ठेवू, तेव्हा आपल्या ह्या तिकडच्या स्थानिक जनतेसाठी सुखसोयी कशा आणू शकतो, वेगळे प्रकल्प इथे कसे आणू शकतो, याचं नियोजन आपल्याला करायचं आहे. पहिला आमची जेव्हा विरोधी पक्षामध्ये आम्ही सगळे होतो तेव्हा कणकवली म्हटलं तर लगेच सत्ताधारी लोकांना ॲलर्जी होय. त्याच्यामध्ये जेव्हा महाविकास आघाडीची सरकार आलं तेव्हा कणकवली म्हटलं तर लगेच त्याच्या समोर फुली मारायला लागायचे आणि असलेली आमची सगळी निधी थांबवायची. त्याच्यानंतर 2.5 वर्षात आमचं महायुतीचं सरकार आलं, आमचे रवी चव्हाण साहेब आमचे पालकमंत्री झाले म्हणून, आणि त्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने कणकवलीमध्ये आम्हाला जेवढी अपेक्षित निधी पाहिजे होती ती आमच्या चव्हाण साहेबांनी निश्चित पद्धतीने दिली. यासाठी आम्ही खरंच त्यांचं कौतुक करतो आणि त्यांचे आभार मानतो. पण आता पुढचा टप्पा आपल्याला गाठायचा. आता 5 वर्ष स्थिर सरकार आहे, केंद्रामध्ये सन्मान्य राणेसाहेब खासदार आहेत, मी स्वतः इथे मंत्री म्हणून सरकारमध्ये बसलेलो आहे. आता कणकवलीसाठी या 5 वर्षामध्ये असं काय आम्हाला कला वेगळं करून दाखवायचं आहे, या 5 वर्षामध्ये आपल्या कणकवलीला पुढच्या 25 वर्ष कसं आपण तयार करू शकतो या दृष्टिकोनातून आपल्याला पावलं टाकायचं. म्हणून त्या सगळ्याचं नियोजन निश्चित पद्धतीने होईल, तुम्हाला हा विश्वास या निमित्ताने देतो. मध्ये निवडणुका येतील, कदाचित हे 2-3 महिन्यानंतरच आचार कणकवली नगरपंचायतची निवडणूक लागेल, तेव्हाही तुमच्या समोर आम्ही सगळेजण येऊ, तेव्हाही आमच्या सगळ्यांच्या संकल्पना आपल्या समोर मांडू. पण मतदार म्हणून, कणकवलीचे नागरिक म्हणून आपण सगळ्या जणांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा कोण आपल्या सत्ताधारी आम्ही लोक नव्हतो, जेव्हा काही हातात नव्हतं, तेव्हाही आम्ही आपल्यासाठी झगडत होतो, संघर्ष करत होतो, आपल्यासाठी अशा पद्धतीचे महोत्सव आयोजित करत होतो. बाकी सगळेजण नुसतं टीका टिप्पणीमध्ये करण्यामध्ये व्यस्त होते, नुसतं एक दुसऱ्यावर भांडणं करण्यामध्ये व्यस्त होते. तेव्हा समीर नलावडे असतील आणि आमचे माझे सगळे सहकारी तेव्हा तुमची सेवा करत आमच्या कणकवलीसाठी दिवस रात्र मेहनत करत होतो. करोनाचा काळ आठवा, या करोनाच्या कालावधीमध्ये आम्ही अभिमानाने सांगू शकतो, दुसऱ्या कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जेवढं काम केलं नाही तेवढं काम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कणकवलीसाठी केलं आणि कणकवलीसाठी सेवा केली. आम्ही अभिमानाने सांगतो, आम्ही कुठेही कमी पडलेलो नाही आणि पडणार पण नाही. आणि आता तर विषयच राहत नाही. आता तर आपण मंत्रालय, आम्ही राज्य सरकारमध्ये बसलेलो आहे. आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत.
साहेबांचं विशेष प्रेम आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा आणि त्याच्यापेक्षाही जास्त लक्ष आमच्या कणकवली विधानसभेवर आहे. म्हणून तुम्हाला जे हवं आहे, तुमच्या मतदार म्हणून तुमच्या ज्या अपेक्षा आहे, मी तुम्हाला विश्वास देतो, तो तुम्हाला ज्या ज्या अपेक्षा असतील त्याच्यापेक्षाही जास्त देण्याचं काम हे आमच्या महाराष्ट्र सरकार करेल, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने करतो. विचारा आमच्या सीओ पाटील मॅडमला. त्या दिवशी आम्ही वेंगुर्ल्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये होतो, सगळे सीओ आणि नगरपंचायतचे कर्मचारी एकत्र आलेले आणि त्यांच्यासाठी एक कार्यक्रम आम्ही वेंगुर्ल्यामध्ये हे लोकांनी आयोजित केला. आमच्या बक्षीस समारंभासाठी मी आणि कलेक्टरजी आणि सगळेजण तिथे उपस्थित होतो. दुसऱ्या दुसऱ्या सकाळीच मी त्यांना फोन केला आणि मी मॅडमला सांगितलं, मॅडम, ज्या आपण सभागृहामध्ये बसलेलो तो तुम्ही सभागृह पाहिला का? म्हणलं, हा सर, पाहिला. मग काय करायचं? म्हणजे मॅडम, तो सभागृह मला माझ्या कणकवलीमध्ये पण बांधायचा आहे, तुम्ही प्रस्ताव तयार करायचा. तुम्ही नुसतं प्रस्ताव तयार करून द्या, माझ्याकडे पाठवा. येणाऱ्या कालावधीमध्ये आपण आपल्या कणकवलीमध्ये असा सुसज्ज असा एक सभागृह तिथे बांधू, जेणेकरून नाटकं पण इथे होतील, चांगले प्रयोग पण होतील आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून आमची कणकवली पण कोणाच्या मागे राहणार नाही, एवढी काळजी आम्ही त्या निमित्ताने. म्हणून असंख्य संकल्पना, ज्या ज्या गोष्टी आपण डोक्यात विचार करू आणू, त्या सगळ्या गोष्टी आमच्या कणकवलीमध्ये आता होतील, असा विश्वास तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून या निमित्ताने मी देतो. फक्त तुमचं प्रेम आणि विश्वास. ज्या पद्धतीने आता लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुका झाल्या, माझ्या कणकवलीच्या जनतेने लोकसभेमध्ये आपल्या सन्मान्य राणे साहेबांना ऐतिहासिक असं मतदान करून त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. पूर्ण कणकवलीने एवढं भरभरून प्रेम लोकसभेला दिलं आणि त्यानंतर झालेल्या विधानसभेमध्ये पण आमदार म्हणून तुम्ही जो मला आशीर्वाद दिला त्याची परतफेड या 5 वर्षामध्ये तुमची सेवा करून मी निश्चित पद्धतीने देईन, असा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. म्हणून जास्त वेळ आपला घेणार नाही, गाण्याचा कार्यक्रम जोरात सुरू आहे. फक्त या निमित्ताने आमच्या समीर नलावडे असतील, हरणे असतील आणि आमच्या कणकवली नगरपंचायतचे आजी माजी सगळे नगरसेवक आणि आमचे अण्णा कोले आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्व सहकाऱ्यांना मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन. की कणकवली म्हटलं ते आमचे हे सहकारी कुठेही मागे पुढे बघत नाही. 24 तास आमच्या कणकवलीची प्रामाणिक सेवा करण्याचं काम राणे साहेबांचे हे सगळे शिलेदार करतात. आज कणकवलीमध्ये टाचणी, शहरामध्ये टाचणीही पडली, कोणीही वेडं वाकडं काय केलं तर कोणाच्या सगळ्यांच्या अगोदर पहिल्या जाऊन जो त्यांची सेवा करतात ते आमच्या भारतीय जनता पक्षाचे आणि राणे साहेबांचेच कार्यकर्ते असतात. हे ऐकून आम्हाला सार्थ अभिमान आहे. म्हणून आमच्या माझ्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांना मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो की हे जे काय तुम्ही वातावरण पाहताय हे सोपं नाही. असंख्य दिवसाचं नियोजन त्याच्यामध्ये जातं, मेहनत जाते, कोणाकोणी करायला लागते, एक दुसरं कसं किती स्टॉल बांधायचा, कसे त्या सगळ्या लोकांना जागा द्यायची, कलाकारांना कसं संपर्क करायचं, बिचारे दिवस रात्र मेहनत करतात, याची जाणीव मला आहे, माहिती मला आहे. म्हणून ह्या निमित्ताने हे सगळं वातावरण पाहिल्यानंतर मी निश्चित पद्धतीने तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. एक चांगलं वातावरण आपण परत एकदा कणकवलीमध्ये केलेलं आहे, दाखवलेलं आहे. आणि पुढच्या वर्षी 2026च्या नगरपंचायत या कणकवलीच्या महोत्सवाच्या निमित्ताने मी विश्वास देतो, कणकवलीच्या जनता परत एकदा आम्हाला आशीर्वाद देईल आणि व्यासपीठावर तेव्हा नगर अध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष आणि आमची सगळी टीम बसलेली असेल, एवढा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.